आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: car craft services private limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती म्हणजे जिल्हा परिषदसाठी आता पन्नास जागांसाठी आणि पंचायत समितीच्या शंभर जागांसाठी निवडणूक होत आहे आणि याच निवडणुकीमध्ये आठ जिल्हा परिषद ह्या बिनविरोध झालेल्या आहेत आणि सतरा पंचायत समिती ह्या बिनविरोध झालेल्या आहेत आणि भाजप आणि शिवसेना महायुतीचं ह्या याच्यामध्ये वर्चस्व पाहायला मिळालं. याच अनुषंगाने कणकवलीमधील जी परिस्थिती आहे याचं विश्लेषण आपण काही आपले पत्रकार मित्र आहेत त्यांच्याकडून करणार आहोत. आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत लक्ष्मीकांत भावे हे आहेत, दुसरे ज्येष्ठ पत्रकार आपले गणेश जेटे सर आहेत, तशाच पद्धतीने भगवान लोके हे आपले कणकवली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष देखील आहेत. आणि याच अनुषंगाने ह्या पत्रकारांच्या माध्यमातून नजरेतून नेमकी जिल्ह्याची परिस्थिती राजकारणाची काय असेल, साहेब जेटे साहेब मी पहिलं तुमच्याकडे येईन. सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी स्थापना झाली जिल्हा परिषदेची त्यावेळेचा काळ बघितला आणि आताचा काळ बघितला, काय विश्लेषण कराल एकंदरीत? ह्या
एक गोष्ट खरी आहे की राजकारण हे पुन्हा पृथ्वी गोल आहे असं जसं म्हणतात तसं राजकारण फिरून फिरून येतं. म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची स्थापना झाली, त्यानुसार त्यानंतर बारा वर्षे प्रशासकीय राजवट होती आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये पहिली निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये जवळपास सदोतीस ते अडोतीस सदस्य हे काँग्रेसचे निवडून आलेले होते आणि त्यावेळी शिवसेनाचे नेतृत्व सध्याचे खासदार नारायण राणे करत होते आणि जनता दलचे पण सदस्य निवडून आलेले होते. राणे यांचे जवळ म्हणजे शिवसेनेचे जवळपास पाच सहा सदस्य निवडून आलेले होते. तर त्या काळामध्ये काँग्रेसची सत्ता आली होती. पण त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जेव्हा महाराष्ट्रामध्ये युती सरकार आलं आणि सध्याचे खासदार राणे हे त्यावेळी केंद्रीय कॅबिनेट मंत्री झाले, सिंधुदुर्गचे पालकमंत्री झाले आणि त्यामुळे कोकणामध्ये प्रचंड प्रमाणात शिवसेना वाढली आणि एकोणीसशे सत्त्याण्णवच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राणे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची सत्ता आली. जवळपास बीजे शिवसेना आणि बी जे पीचे तीस सदस्य निवडून आले, वीस सदस्य काँग्रेस आणि जनता दलाचे निवडून आले होते. आणि त्यानंतर सलग एकोणीसशे सत्त्याण्णव, त्यानंतर दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा आणि दोन हजार सतरा असे सलग पाच वेळा राणे यांच्या नेतृत्वाखाली सत्ता आली जिल्हा परिषदेमध्ये. जेव्हा दोन हजार पाचमध्ये राणे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यानंतर दोन हजार सातची जी निवडणूक झाली त्यामध्ये जवळपास बेचाळीस सदस्य काँग्रेसचे निवडून आले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नंतर जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून आले होते. आजची स्थिती अशी आहे की दोन हजार सतराची निवड झाल्यानंतर बावीसमध्ये संपलं तर बावीस नंतर गेले साडेतीन वर्ष प्रशासकीय राजवट होती. त्या काळामध्ये जिल्हा परिषदेची तयारी जी इथं सर्वच पक्षांनी करायला पाहिजे होती ती केली नाही. फक्त बी जे पीने जास्तीत जास्त तयारी केली आणि त्यामुळे झालं काय की आत्ता बी जे पीला सोपा मार्ग निर्माण झाला आणि आज जे आठ जिल्हा परिषद सदस्य आणि सतरा पंचायत समिती हे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचं पहिल्यांदा घडलेलं आहे. आणि याच्यामागे अनेक कारणं आहेत की समोर विरोधी पक्षाने आपली संघटन बांधणी केलेली नाही, अगदी उमेदवार मिळवताना नाकी नाव आली होती, जे उमेदवार मिळवले त्यांच्या लक्षात आलं की आपण पराभूत होणार आहे आणि पैसाही मोठ्या प्रमाणात आता निवडणुकीमध्ये खर्च करावा लागतो. ह्या सगळ्याचा विचार करून अनेक उमेदवारांनी अर्ज मागे घेतलेले, अगदी पक्षाच्या उमेदवारांनी ए बी फॉर्म दिलेले मागे घेतलेले आहेत, अपक्षांनी घेतलेले आहेत आणि त्यामुळे बी जे पीला हे जे यश मिळालेलं आहे हा एक हा
आणखी एक मुद्दा उभा करेन की ठाकरे सेनेचे काही नेते देखील यांनी शिवसेनेला राम राम केलेला आहे.
म्हणजे आजच तुम्ही बघितलं तर ठाकरे शिवसेनेचे जे नेते होते सतीश सावंत, जे मागच्या वेळी विधानसभा निवडणूक लढले होते, त्यांनी सुद्धा आत्ता राजीनामा दिलेला आहे आणि मला वाटतं ते उद्या भाजपमध्येच प्रवेश करतील अशी शक्यता आहे.
हां,
उद्या मुख्यमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत तर त्यांच्या उपस्थितीमध्ये कणकवली त्यांचा प्रवेश असेल असं वाटतं मला. आणि ही परिस्थिती गेल्या काही दिवसापासून आहे की शिवसेना ठाकरे सेनेतून बाहेर होऊन इतर ठिकाणी प्रवेश करण्याचे प्रकार वाढलेले आहेत आणि हे मला असं वाटतं की वाढत जाईल. याचं कारण असं की ठाकरे शिवसेनेने ज्या प्रमाणात लक्ष द्यायला पाहिजे कोकणामध्ये, तो लक्ष त्यांनी संघटना बांधणीकडे दिलेला नाही आहे. किंबहुना जे लोक आहेत आता ठाकरे शिवसेनेत त्यांनाच नेतृत्व नाही आहे आणि बुवा वरून जर काही ताकद मिळणार नसेल तर किती वेळ ते पक्षामध्ये राहणार असा एक त्यांचा प्रश्न निर्माण.
पण नेतृत्वहीन सध्या शिवसेना झालेली असं आपल्याला म्हणता येईल.
नेतृत्वहीन म्हणजे प्रभावी नेतृत्व जे पाय दिलं पाहिजे ते दिलेलं नाही आहे त्यांनी, त्यामुळे ही सगळी अडचण निर्माण झाली.
पक्षाला पाठबळ. लोके साहेब, जेटे साहेबांनी म्हटलं की प्रभावी नेतृत्व दिलं नाही आहे म्हणजे ठाकरे सेनेने एकंदरीत या जिल्ह्यामध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
वस्तुस्थिती खरी आहे. एक संघटना वाढवायची असेल तर त्या दृष्टीने नेतृत्व असावं लागतं आणि ज्या नेतृत्वाची उणीव आज ठाकरे शिवसेनेकडे बसते. एकेकाळी खासदार विनायक राऊत हे या भागात नेतृत्व करत होते, एक संघटना वैभव नाईक हे आमदार होते, संघटना एक मजबूत होती. कणकवली विधानसभा मतदारसंघामध्येही फाईट देण्या इतपत ताकद ठाकरे शिवसेनेची होती. परंतु त्यानंतरच्या काळात एक सत्ता नसल्याकारणाने जो मरगळ जी संघटना होती तशा प्रकारची मरगळ संघटनेत आली. विनायक राऊत यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी या जिल्ह्याकडे लक्ष देणं थोड्याफार प्रमाणात कमी केलं. वैभव नाईक हे कुडाळ मालवणमधून पराभूत झाले, तेथेही संघटनेला फार मोठा फटका बसला. आणि ज्या ताकदीने संघटना उभी राहायला हवी होती, वरिष्ठ पातळीवरून ताकद मिळणं आवश्यक होतं, तशा प्रकारची ताकद मिळाली नाही. त्यामुळे संघटनेतील एक महत्त्वाचे शिलेदार फुटू लागले. आता सतीश सावंत हे मला वाटतं भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आता एकाकी लढा शिवसेनेचा सुरू झालेला आहे. त्यांच्या सोबतीला राष्ट्रवादी शरद पवार पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, हे त तेवढ्यात प्रबळपणे उभे राहिलेले नाही. त्यामुळे शिव हे ठाकरे शिवसेना एकाकी झाले. त्यांना चांगल्या प्रकारचं नेतृत्व सिंधुदुर्गात उपलब्ध नसल्याची एक खंत कार्यकर्त्यांची आहे आणि जेव्हा हे चांगलं नेतृत्व मिळेल त्यावेळी संघटना पुन्हा फपवू शकेल. परंतु वरिष्ठ पातळीवरून याची दखल घेणं आवश्यक आहे. आज कोक संपूर्ण कोकणामध्ये शिवसेना हा एकेकाळी बालेकिल्ला, कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, परंतु आज रत्नागिरी शिंदे शिवसेनेकडे गेली, आपले सिंधुदुर्ग जिल्हा हा भाजपाच्या ताब्यात गेला, रायगडमध्ये अवस्था अशी, म्हणजे सगळीकडे शिव ठाकरेची वातावरण सुरू आहे. त्याला कारणीभूत वरिष्ठ पातळीवर असलेलं नेतृत्व म्हणावं लागेल. त्या नेतृत्वाचा राणे यांनी ज्या प्रका प्रकारे शिवसेना संघटना हाताळली होती, सर्व सत्तास्थाने राणेंच्या अधिपत्याखाली म्हणजे त्यावेळी शिवसेनेच्या ताब्यात होती, परंतु राणेंचा जसजसा प्रवेश होत गेला, काँग्रेसमध्ये गेले, सत्तास्थाने काँग्रेसकडे गेले, भा ते भाजपमध्ये गेले, सत्तास्थाने भाजपकडे गेले, म्हणजे जिथे राणे तिथे सत्ता अशा प्रकारचं एक समीकरण झालं. आज तर जिल्ह्यात ना नारायण राणे खासदार आहेत, पालकमंत्री निले नितेश राणे हे कणकवलीचं नेतृत्व करतायत, त्याचप्रमाणे त्यांचे नारायणचे दुसरे पुत्र निलेश राणे कुडाळ मालवणचे आमदार आहेत. म्हणजे बघा पाहायचं झाल्यास सर्व सत्तास्थाने भाजप ताब्यात, जिल्हा बँक जिल्हा बँक भाजप ताब्यात आहेत, विविध सोसायटी असतील, त्याचप्रमाणे आताही जिल्हा परिषद मला वाटतं निश्चितपणे भाजप शिवसेना महायुतीच्या ताब्यातच येईल, कारण विरोधकांकडे स्ट्रॉंग मुद्दे नाहीत आणि उमेदवार नाहीत अशी आज अवस्था झाली आहे. त्यामुळे भाजपाची आणि शिवसेना ताकद ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात फार मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि त्याचा फटका हा ठाकरे शिवसेनेला बसतो आहे.
निश्चितच भावेसाहेब म्हणतात की स्ट्रॉंग उमेदवार नाहीत, मुद्दे नाहीत असं सांगतात या निवडणुकीमध्ये.
नाही, या ठिकाणी खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वात ज्यावेळी महायुती झाली आणि महायुतीचे निर्णय सगळे दोन्ही पक्षांनी राणेंकडे दिले, त्यानुसार जिल्हा परिषदेतील पन्नास जागांसाठी आणि शंभर पंचायत समितीसाठी उमेदवार निश्चित करण्यात आले आणि ते स्ट्रॉंग उमेदवार निश्चित करण्यात आले आणि त्यांच्यासमोर उबाठा किंवा विरोधी पक्षांना लढण्यासाठी उमेदवार नव्हते आणि काही उमेदवार चार चार ठिकाणी, तीन तीन ठिकाणी एकाच उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली आणि ए बी फॉर्म देण्यात आले. ऐनवेळी ह्या उमेदवारांनी लढण्याची क्षमता नसल्यामुळे, ताकद नसल्याने आणि पक्षातील सपोर्ट नसल्यामुळे, नेतृत्व दिशाही नसल्यामुळे शेवटी माघार घेतली. त्यामुळे कणकवली विधानसभा मतदारसंघात जवळजवळ जिल्हा परिषदेचे आठ उमेदवार आणि एकूण जिल्ह्यात जवळजवळ सतरा पंचायत समिती सदस्य महायुतीचे बिनविरोध झाले. हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषदच्या इतिहासातला एक बिनविरोध पॅटर्न राणे कुटुंबियांनी करून दाखवला आणि विरोधकांची वाताहत झाल्याची आजचं चित्र आहे. खऱ्या अर्थाने आजची माघार झाल्यानंतर उद्या अंतिम, आज संध्याकाळी अंतिम उमेदवारांची यादी निश्चित होईल आणि त्यानंतर पुढचे आठ दहा दिवस प्रचाराचा कालावधी असेल. प्रचाराकडे प्रचारासाठी विरोधकांकडे आता कार्यकर्ते नाही आहेत आणि त्यांच्याकडे आवश्यक असलेली रसद म्हणजे त्यासाठी पैसा लागतो, प्रचारासाठी स्टार प्रचारक लागतात, त्याच्यानंतर वाहन व्यवस्था लागते, सगळी व्यवस्था जी निवडणुकीसाठी लागते त्यासाठी उबाठा पक्ष आणि त्यांचं राज्यव्यापी नेतृत्व कमी पडताना दिसत आहे. खासदार विनायक राऊत यांच्या पराभवानंतर कोकणातील एकूणच शिवसेना म्हणजे दिशाहीन झालेली स्थितीत आहे. बरेचसे फटके निकालांमधून बसलेले त्यांना दिसत आहे आणि आताच्या परिस्थितीत ही निवडणूक लढताना अडचणी असलेल्या उमेदवारांसमोर आहेत. कुडाळात वैभव नाईक स्वतः तिथले माजी आमदार असल्यामुळे तिथे लक्ष देत आहेत, पण एकूण दुसऱ्या बाजूला बघितल्यानंतर संदेश पारकर हे जिल्हाप्रमुख आहेत, पण अधिकृत जिल्हाप्रमुख कोण आहेत आता दिसत नाहीत, कारण ह्या निवडणूक प्रक्रियेत संदेश पारकर कुठे आहेत?
कुठे दिसत नाही.
महायुतीचे शहर विकास आघाडी केली कणकवलीत आणि ते नगराध्यक्ष झाले आणि नगराध्यक्ष झाल्यामुळे ते सर्व पक्षीय म्हणून वावरत आहेत, सगळ्या पक्षाच्या व्यास व्यासपीठावर सगळ्या कार्यक्रमांमध्ये नगराध्यक्ष म्हणून बिनधास्त जात आहेत. पण या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी स्वतंत्र पत्रकार परिषद असेल, स्वतंत्र उमेदवारांची यादी असेल किंवा रणनीती म्हणून ते कुठलाही भाग घेताना दिसत नाही. कदाचित ते पक्ष सोडतील अशाही चर्चा आहेत. म्हणून बघितलं तर प्रबळ भाजप आणि शिवसेनेचा म्हणजे शिंदे शिवसेनेचा प्रबळ विरोधक म्हणून ठाकरे शिवसेना आहे आणि ठाकरे शिवसेना आणि त्यांचं सहकारी आघाडीतले पक्ष काँग्रेस असतील तर ते दुर्लभ झाल्याचे चित्र आहे. म्हणजे एकूण जे ताक लढण्यासाठी जी ताकद लागते ती ताकद दिसून येत नाही आणि फार कठीण परिस्थिती ह्या निकालातून दिसून येते. या माघारीच्या शेवटच्या दिवसात भाजप आणि शिवसेना चांगल्या ह्यानी चांगल्या मताधिक्याने नाही, बी चांगल्या पहिल्या टप्प्यात चांगला कमबॅक केलेलं दिसून येत आहे.
मताधिक निश्चितच भाजपने कमबॅक केलेला आहे. एकंदरीत भाजपचे बिनविरोध देखील झाले आहेत. पालकमंत्र्यांनी हे सगळं नियोजन केलं आहे. एक कुठेतरी भाजपचं जे आहे ते बिनविरोध पॅटर्न राज्यात चर्चेला येते, काय सांगाल?
बिनविरोध पॅटर्नचा जन्म मुंबई किंवा राज्यातल्या महापालिका निवडणुकांपासून झाला. तत्पूर्वी बिनविरोधला विशेष पसंती नव्हती. बिनविरोध म्हणजे मॅनेज करण्याचा प्रकार, समोरच्या उमेदवाराला मॅनेज करणं आणि ती निवडणूक जिंकणं, अशा प्रकारची एक नवीन स्ट्रॅटेजी महापालिका निवडणुकीत उदयास आली. त्यानंतर त्याचा दुसरी दुसरी आवृत्ती सिंधुदुर्गात दिसते आहे. सिंधुदुर्गात आठ जिल्हा परिषद आणि सतरा पंचायत समिती बिनविरोध झाल्या. बिनविरोध होतं कसं आहे की बिनविरोध उमेदवार माघार घेतो आहे, परंतु जनते किंवा का जनतेची मतं आहेत ती जागेवर राहत आहेत. गेली आठ वर्ष निवडणूक नव्हती, जनतेला लोकांना मतदानाचा अधिकार होता, मतदानाच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं काम बिनविरोध निवडणूक होतं. दुसरी गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल, बिनविरोधमुळे प्रशासनावर पडलेला ताण, तो होत असलेला खर्च, मॅनपॉवर या सर्व गोष्टींना आळा घालण्याचं काम होतं आहे. परंतु एक मतदानाबद्दल जनजागृती होत असताना शासकीय यंत्रणा कित्येक दिवस प्रयत्न करते, मतदानासाठी आवाहन केलं जातं, मतदानाचा हक्क बजावा अशा प्रकारचं आवाहन केलं जातं. त्यानंतर जेव्हा बिनविरोध निवडणूक होते तेव्हा काही प्रमाणात जे मतदार असतात त्यांच्या भावनांशी खेळण्यासारखा प्रकार सुरू आहे. बिनविरोध गोष्ट चांगलीच आहे, परंतु मतदारांची कितपत वृत्ती हेही महत्त्वाचं आहे. उमेदवार बिनविरोध करतं, राजकीय पक्ष आपलं स्वार्थ साधतात, बिनविरोध निवडणुका होतात, परंतु मतदारांच्या भावनांचाही विचार होणं आवश्यक आहे.
निश्चितच मतदारांच्या भावनाचा विचार होणे आवश्यक आहे, पण एकंदरीत या निवडणुकीमध्ये काय मुद्दे असतील या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये?
नाही नाही आत्ताच्या परिस्थितीत बघितलं तर प्रचाराचे मुद्दे करण्याच्या अगोदरच आठ जिल्हा परिषद आणि सतरा पंचायत समिती बिनविरोध झाले. मग आता विरोधकांकडनं जो प्रचाराचा मुद्दा होईल तो कदाचित दहशतीचा, पैशाचा हे रेग्युलर मुद्दे प्रचारात येऊ शकतात, पण ही निवडणूक विकासावर होण्याची गरज आहे, कारण गावागावात विकास होणं फार महत्त्वाचं आहे. गावागावात जी बंद घरं पडलेली आहेत ती चालू होण्यासाठी रोजगार निर्माण केला पाहिजे. त्याच्यासाठी शेती, शेतीपूरक व्यवसाय आणण्याची गरज आहे. आता आताच्याच जी ताजी घटना घडली आहे त्याच्यात विधानसभेचे ठाकरे शिवसेनेचे अध्यक्ष होते सतीश सावंत यांनी राजीनामा दिला आणि त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे की मी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी विमा विमा शेतकऱ्यांच्या विम्याच्या प्रश्नासाठी मी सत्तेचा सत्तेतील पक्षाकडे जाण्याचा निर्णय घेणार आहे. हा निर्णय माझा दुपारपर्यंत होईल. कदाचित ते उद्या भारतीय जनता पार्टीत प्रवेश करू शकतात, कारण कणकवली शहरामध्ये एक जिल्ह्याची सभा होत आहे महायुतीची आणि त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत आहेत. कदाचित त्यांचा भाजप प्रवेश होईल. जर असे नेते जे ठाकरे सेनेकडे मातंबर नेते म्हणून ओळखले जात होते, त्यांच्याकडे एक केडर होता सिंधुदुर्ग जिल्ह्यातला, सहकार क्षेत्रातलं त्यांचं नाव मोठं आहे, असे नेते जर पक्ष सोडून जात असेल तर ठाकरे शिवसेनेला दखल घ्यावी लागेल आणि ठाकरे शिवसेनेला पुन्हा संघटना बांधण्यासाठी काम करावं लागेल. ही निवडणूक बऱ्यापैकी विरोधी पक्षाच्या हातून गेल्याचे चित्र पहिल्या टप्प्याच्या निकालावरून दिसून येत आहे. दुसरीकडे पालकमंत्री नितेश राणे असतील, खासदार नारायण राणे असतील आणि आमदार निलेश राणे, राणे कुटुंबियांनी ही निवडणूक पूर्ण ताकदीने मनावर लावून लढण्याचा निर्णय घेतला.
मी एकच सांगतो की मागच्या निवडणूक नगरपंचायत नगरपालिका निवडणुकीमध्ये दोन्ही बंधू वेगवेगळे झालेले होते आणि त्यांचा फटका देखील बसला होता आणि आता एकत्र आल्यानंतर नेमकं काय चित्र?
नाही नाही निश्चितच वेगवेगळ्या लढल्यामुळे कणकवलीत विद्यमान माजी नगराध्यक्ष संदेश पारकर यांचा सॉरी माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांचा पराभव झाला.
पराभव झाला
म्हणजे जे विनिंग सीट होती असं सगळ्यांना वाटत होतं आणि कणकवली शहरात जे वातावरण निलेश राणेंच्या एंट्रीमुळे झालं त्याचा फायदा संदेश पारकरांना झाला आणि संदेश पारकर एकशे पंचेचाळीस मताधिक्यांनी निवडून आले.
मतांनी
त्याच्या पराभवाची चर्चा झाली, राणे कुटुंबियांना कसा फटका बसला, जवळचे लोक कसे तुटले गेले याचा अभ्यास झाला आणि जय नारायण टॅगलाईनखाली एक रॅली काढण्यात आली, सभा झाली. त्यानंतर राणे कुटुंबीय एकत्र झालं आणि जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय झाला. त्या निर्णयाचा परिपाक म्हणून याचं विजयात रूपांतर होताना दिसत आहे. एकूणच जिल्ह्यात काही प्रमाणात बंडखोरी झाली महायुती म्हणून, ती बंडखोरी थोपवण्यात खासदार नारायण राणे असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील, त्यांना बऱ्यापैकी यश आलेलं आहे आणि बिनविरोध जागा करण्यामध्ये सुद्धा मोठं यश आलं आहे. भविष्यात आता बेचाळीस जागाच राहिल्या जिल्हा परिषदेला, त्या त्यामधल्या त्या त्यातील जिंकण्यामध्ये त्यांनाही चांगलं यश येईल असं दिसतं. आताचं चित्र त्या दृष्टीने चांगलं आहे, बऱ्यापैकी आहे, कारण त्यांची सगळी ताकद कामाला लागलेली आहे.
अ, निश्चितच संपूर्णभर जिल्हा परिषद आणि अ, पंचायत समिती बघितलं तर आठ जिल्हा परिषदेवर भाजप आणि महायुतीचं वर्चस्व आणि सतरा जागांवर पंचायत समितीमध्ये भाजप आणि महायुतीचं वर्चस्व आहे. त्यामुळे राणेंच्या पाठीशी राहिलेली ही जिल्हा परिषद आता पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेवर राणेंचंच वर्चस्व आपल्याला पाहायला मिळेल असं एकंदरीत सध्या विश्लेषण आपल्या कणकवलीच्या पत्रकारांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.